prashant bankar अतिरिक्त जिल्हा न्यायालय phaltan इथं त्याला हजर करण्यात आलंय. हा prashant bankar तोच जो phaltan डॉक्टर आत्महत्या प्रकरणातला एक संशयित आरोपी आहे. त्याला phaltan इथं हजर करण्यात आलेलं आहे न्यायालयामध्ये. prashant bankar बाबत कोर्ट काय आदेश देतं हे बघणं महत्त्वाचं आहे. दुसरा आरोपी पोलीस अधिकारी gopal badane याला कधी अटक करण्यात येणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणामध्ये सध्या तरी दोन संशयित आरोपी आहेत. त्यातल्या एकाला प्रशांत बनकरला, जो तिच्या घरमालकाचा मुलगा होता असं समोर येत आहे, तर त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मानसिक शारीरिक छळ तो करत होता त्या डॉक्टरवर असं समोर आलंय. आणि दुसरा जो आहे बदने, त्या बदनेला अजून ताब्यात घेणं राहिलेलं आहे. कधी त्याला ताब्यात घेतलं जाणार पोलिसांकडून हे बघणं महत्त्वाचं आहे. तो सध्या फरार आहे. पण या प्रशांत बनकरला जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. आता जिल्हा न्यायालयामध्ये त्याच्या बाबत काय सुनावणी होते हे बघणं महत्त्वाचं आहे. कोर्ट काय आदेश देतं हे बघावं लागेल. अत्यंत धक्कादायक हे प्रकरण आहे.
बनकर याला आता कोर्टात हजर केल्याचं आपण पाहतोय. खरं पाहायला गेलं तर prashant bankar याला आज अटक करण्यात आली होती. त्याला phaltanमधून अटक केल्याचं त्यांच्या कुटुंबियांना आपल्याला सांगितलं होतं. आता आपण पाहू शकतो की हा prashant bankar आहे, याला पोलीस घेऊन आता कोर्टामध्ये नेत आहेत. phaltan कोर्टामध्ये त्याला हजर केलं जात आहे. या ठिकाणी हजर केल्यानंतर कोर्ट काय आदेश देत आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण पाहू शकता की हा prashant bankar आहे आणि याला कोर्टामध्ये सध्या हजर केलं जात आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची आत्ताची अपडेट जी phaltanचं उपजिल्हा रुग्णालय आहे, या उपजिल्हा रुग्णालयामधल्या ज्या डॉक्टर आहेत यांनी जी आत्महत्या केली, यांनी आत्महत्या करताना जे हातावर नाव लिहून ठेवलं होतं, आत्महत्या करण्याचं कारण जे नाव होतं लिहिलेलं ते prashant bankar यांचं सुद्धा नाव होतं. आणि प्रशांत बनकरला phaltan पोलिसांनी, सातारा पोलिसांनी आज अटक केली आणि आता कोर्टात हजर केल्याचं आपण एकूणच पाहू शकतोय. मात्र दुसरा जो आरोपी आहे PSI gopal badane हा मात्र अजून मोकाट असल्याचं एकूण चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news18 lokmat, Phaltan, Satara.
दरम्यान phaltanमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणातला जो आरोपी आहे त्याचा पंढरपुरामध्ये शोध सुरू आहे. निलंबित PSI gopal badane याचा शेवटचं लोकेशन पंढरपुरात आढळून आलेलं आहे अशी माहिती समोर आल्यावर त्याची पंढरपुरात पण त्याचा शोध घेतला जातोय. तो 24 तास म्हणजे हिचा मृत्यू झाल्यानंतर 24 तास तो ड्युटीवर होता, त्यानंतर तो फरार झालेला आहे. PSI gopal badane याला पंढरपुरात शेवटचं लोकेशन ट्रेस झाल्यामुळे तिथं शोधकार्य त्याचं सुरू आहे. रात्री gopal badane याचं पंढरपुरात लोकेशन होतं कालच्या रात्रीचं.
असतं तर या महिलांवरील हल्ले, अत्याचार, खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं, महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असता. मग आता ह्या सगळ्या गप्प काय, कसली वाट पाहताय? अत्यंत चित्र गंभीर आहे या महाराष्ट्राचं. सरकार सरकारसारखं काम करत नाही, सरकारची प्रशासनावर पकड नाही, गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे. अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे.
पगारी नेते संजय राऊत यांना मला सांगायचंय, महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात लोकांनी निवडून दिलेलं कायद्याचं राज्य आहे. Phaltan प्रकरणात योग्य ती चौकशी होऊन दोषींवर कारवाई केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. हे उद्धवजींचं सरकार नाही. पालघरमध्ये साधूंची हत्या झाली, तुमचं सरकार गपगुमान बसून होतं. लोकांचे मृत्यू तांडव सुरू होते, तुमचं सरकार घरात बसून होतं. हे देवाभाऊंचं सरकार आहे आणि कायद्याचं राज्य आहे. Phaltan प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
Phaltanमध्ये आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची आमदार प्रकाश सोळंके यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन केलं. दरम्यान या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आपण करणार आहोत असं सोळंके म्हणाले. त्याचबरोबर संबंधित प्रकरणाचा पाठपुरावा करून मुलीला न्याय मिळवून देऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सोळंके कुटुंबियांकडून सांत्वन करण्यात आलंय. आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असंही सोळंकेंनी म्हटलंय. आरोपींवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. आमदार प्रकाश सोळंके हे जाऊन कुटुंबियांना भेटून आले, त्यांचं सांत्वन केलं आणि संबंधित प्रकरणाचा पाठपुरावा मी करेन असं आश्वासन दिलेलं आहे.